घरासमोरील अंगणात खाटेवर झोपून असलेल्या व्यक्तीच्या अंगावर मध्यरात्री अज्ञात आरोपीने पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना दोन जून रोजी अहेरी तालुक्यातील छल्लेवाडा या गावात उघडकीस आली. चरणदास गजानन चांदेकर वयवर्ष पंचेचाळीस असे जळालेल्या व्यक्तीचे नाव असून त्यांच्यावर चंद्रपूर येथे उपचार सुरू आहेत. अहेरी तालुक्यातील छल्लेवाडा येथील रहिवासी असलेले चरणदास चांदेकर हे छल्लेवाडा ते आलापल्लीपर्यंत खाजगी वाहन चालवून उदरनिर्वाह करतात. ते दररोज छल्लेवाडा येथील प्रवाशांना घेऊन आलापल्लीला जाणे आणि सायंकाळी प्रवाशांना घेऊन परत छल्लेवाडाला येणे असा त्यांचं दिनचर्या होती. एक जून रोजी चरणदास जेवण करून वाढलेल्या तापमानामुळे घरासमोरील अंगणात खाटेवर झोपलेले होते. दरम्यान मध्यरात्री अज्ञात आरोपीने त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना आग लावून पळून गेले. यावेळी त्यांच्या बाजूच्या दुसऱ्या खाटेवर झोपलेले कुटुंबातील इतर सदस्यांना ही बाब समजताच त्यांनी ही आग विझवली, परंतु तोपर्यंत आगीमुळे चरणदास यांना गंभीर इजा झाली होती.